लोकसभा झाली, आता विधानसभेचे ढोल वाजू लागलेत. महायुती व महाविकास आघाडी या दोन प्रमुख पक्षांसह वंचितनेही नगर जिल्ह्यात पाय रोवलाय. त्यामुळे सर्वच तालुक्यात विधानसभेला तिरंगी लढतीची शक्यता आहे. त्याशिवाय मनोज जरांगे पाटलांनीही सरकारला अल्टिमेटम देत विधानसभेला ताकद दाखवून देऊ असा दम दिलाय. विधानसभेपर्यंत आरक्षणाचा गुंता सुटला नाही तर मराठा समाज ही प्रत्येक तालुक्यात उमेदवार देईल, त्यावेळी चौरंगी निवडणूक होईल. नगर जिल्ह्याच्या 12 विधानसभेचा विचार करता चौरंगी लढतीचा गच्चा कसा होईल हेच आपण या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर जिल्ह्याचा विचार करता दक्षिणेत 6 आणि शिर्डीत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. गेल्यावेळी भाजपचे 3, काँग्रेसचे 2, शरद पवार गटाचे 2 तर अजित पवार गटाचे 3 आमदार होते. याशिवाय नेवाशाचे शंकरराव गडाख हे अपक्ष निवडून आल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे गटाला साथ दिली होती. सध्या पारनेरचे शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी राजीनामा दिल्याने ती जागा रिक्त आहे. गेल्यावेळी उद्धव ठाकरे गट व शिंदे गटाचा एकही आमदार जिल्ह्यात नव्हता. लोकसभेत झालेली महायुती व महाविकास आघाडी विधानसभेपर्यंत राहिली तर अनेक इच्छुकांचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. कारण महायुती व महाविकास आघाडीचे जागा वाटप हे स्टँडिंग आमदारावरच होईल, मग तेव्हाही अनेक जण पक्षांतर करतील. आता गेल्यावेळी कशा लढती झाल्या होत्या ते आपण पाहू. अकोल्यातून भाजपचे वैभव पिचड व राष्ट्रवादीकडून किरण लहामटे यांच्यात लढत झाली होती. आता हे दोघेही महायुतीत असल्याने तिकीट कोणाला मिळेल व कोण बंडखोरी करेल हे पाहणे मनोरंजक ठरेल. संगमनेरमधून शिवसेनेचे साहेबराव नवले व काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्यात लढत झाली होती. आता साहेबराव नवले शिंदे गटाकडून लढले तर यावेळीही तशीच लढत होण्याची शक्यता वाटते. शिर्डीत भाजपचे राधाकृष्ण विखे व सुरेश थोरात यांच्यात लढत झाली होती. यावेळीही विखे विरोधात कोण दंड थोपाटेल हे पाहावे लागेल. शिवाय कट्टर विरोधक म्हणून प्रभावती घोगरे यांच्या नावाचीही आत्तापासूनच चर्चा सुरू झाली. त्याही काय निर्णय घेतात हे पाहावे लागेल. कोपरगावमध्येही महायुतीत तिकिटासाठी चुरस पाहायला मिळेल. गेल्यावेळी भाजपच्या स्नेहलता कोले व राष्ट्रवादीचे आशुतोष काळे यांच्यात लढत झाली होती. आता हे दोन्ही कुटुंब महायुतीत आहे, त्यामुळे एकाला तिकीट मिळालं तर दुसरा बंडखोरी करण्याची शक्यता जास्त राहणार आहे. तसेही थोरात विखेंच्या जवळीकीमुळे हा मतदारसंघ कायमच चर्चेत असतो. त्यामुळेच येथे यावेळी विधानसभेला हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूरमध्ये गेल्यावेळी काँग्रेसचे लहू कानडे व शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांच्यात लढत झाली होती. कांबळे हे काही दिवसापूर्वी शिंदे गटात गेल्याने यावेळीही तशीच लढत अपेक्षित आहे.
फक्त भाजपचे नितीन दिनकर ॲक्टिव्ह झाले तर कांबळेऐवजी दिनकरांना तिकीट मिळण्याची शक्यता दिसत आहे. नेवाशात अपक्ष शंकरराव गडाख व भाजपचे बाळासाहेब मुरकुटे यांच्यात लढत झाली होती. यावेळीही तशीच लढत अपेक्षित आहे. मात्र या मतदारसंघात कधी गडाख भाजपमध्ये जाण्याच्या तर कधी मुरकुटेंचे तिकीट कापले जाण्याच्या चर्चा होतात. त्यामुळे गडाखांविरोधात नक्की कोण हे येत्या काळातच समजेल. ऋषिकेश शेटे, किसनराव गडाख उर्फ पेशवे हेही नावे या मतदारसंघात चर्चेत असतात. शेवगाव पाथर्डीत गेल्यावेळी भाजपाच्या मोनिका राजळे विरोधात राष्ट्रवादीचे प्रताप ढाकणे यांच्यात लढत झाली होती. यावेळीही तशीच लढत अपेक्षित आहे. फक्त घुले बंधू काय निर्णय घेतात यावर दुरंगी किंवा तिरंगी लढतीची शक्यता अवलंबून राहील. राहुरीत गेल्यावेळी राष्ट्रवादीचे प्राजक्ता तनपुरे विरोधात भाजपचे शिवाजी कर्डिले यांच्यात सामना रंगला होता. यावेळीही तसाच सामना रंगण्याची शक्यता आहे. पारनेरमध्ये राष्ट्रवादीचे निलेश लंके व शिवसेनेचे विजय औटी यांच्यात लढत झाली होती. यावेळीही तशीच लढत होण्याची शक्यता आहे. त्याशिवाय ज्युनियर विजय औटी यांनीही तयारी केल्याने शेवटच्या टप्प्यात रंगत येणार आहे. नगर शहरात राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांच्या विरोधात स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यात लढत झाली होती. आता जगताप यांच्या विरोधात विक्रम राठोड, अभिषेक कळमकर असे अनेक नावे चर्चेत आहेत. श्रीगोंद्यात भाजपचे बबनराव पाचपुते यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे घनश्याम शेलार यांच्यात सामना झाला होता. यावेळी मात्र श्रीगोंद्यात बहुरंगी लढतीची शक्यता आहे. शिवाय प्रकृती अस्वस्थामुळे पाचपुते यांच्याऐवजी त्यांच्याच घरातील दुसरा उमेदवार शोधला जाण्याची शक्यता आहे. त्याशिवाय शेलार आता काँग्रेसमध्ये गेल्यामुळे त्यांना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. श्रीगोंद्यात शरद पवार गटाचे राहुल जगताप, अजितदादा गटाच्या अनुराधा नागवडे हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे न भूतो न भविष्यती रंगत येथे येणार आहे. शेवटच्या क्षणी बहुरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. कर्जत जामखेडमध्ये गेल्यावेळी राष्ट्रवादीचे रोहित पवार, भाजपचे राम शिंदे यांच्यात लढत झाली होती. राम शिंदे आता विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे भाजप शिंदेऐवजी दुसरा पर्याय शोधेल का हे पाहावे लागणार आहे. प्राध्यापक सचिन घायवळ, प्रवीण घुले हेही विधानसभेला इच्छुक असल्याचे गेल्या काही दिवसापासून दिसत आहे. त्यामुळे येथेही रोहित पवारांविरोधात रंगतदार सामना होणार आहे. वरीलपैकी कोणाला तिकीट मिळू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.